कुर्ली आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ पालखीचे प्रस्थान. 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, भाविकांची गर्दी तुरळक. कुर्ली आप्पाचीवाडी तालुका निपाणी येथील श्रीक्षेत्र हालसिद्धनाथ यात्रेला भाविकांची तुरळक गर्दी झाली. यात्रेला कोणत्याही प्रकारची गर्दी होऊ नये म्हणून निपाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मानकरी व पुजारी यांनी 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न केले. शनिवार तारीख 31 रोजी कुर्ली तालुका निपाणी येथील हालसिद्धनाथ मंदिरातून पालखी सवाद्य मिरवणूक सुरू झाली. ही पालखी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून आप्पाचीवाडी येथील घुमट मंदिर येथे आली. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम झाल्यावर वालंग झाला. येथून पुढे वाडा मंदिर येथे जाऊन विविध धार्मिक कार्यक्रम वालंग झाल्यावर कुर्ली आप्पाचीवाडी पालखी खडक मंदिर येथे आली. या ठिकाणी मंदिर प्रदक्षिणा झाल्यावर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. मानकरी व पुजारी व मान्यवर यांच्या उपस्थितीत कर बांधण्यात आली. या ठिकाणी भाविकांनी हेडाम खेळले. रविवार तारीख 1 रोजी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रात्री वालंग झाला. सोमवार तारीख 2 रोजी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, रात्री वालंग, पहाटे पालखी प्रदक्षिणा व भगवान ढोणे यांची पहिली भाकणूक झाली. मंगळवार तारीख 3 रोजी या यात्रेचा मुख्य दिवस असल्याने दिवसभर कुर्ली आप्पाचीवाडी व पंचक्रोशीतील भाविकांनी नैवेद्य देण्यासाठी गर्दी केली होती. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रात्री वालंग, पहाटे पालखी मंदिर प्रदक्षिणा, भगवान ढोणे यांची मुख्य भाकणूक झाली. यावेळी भगवान ढोणे यांनी भारतावर आलेले कोरोना संकट पायदळी तुडवेन, 33 कोटी देव देवताचे दरबार बंद पडले आहेत. खडकाचा दरबार सुरू आहे, कायम सुरू राहणार. भोळा शंकर हलसिद्धनाथचा धावा करेल. मूग, कडधान्य, सोयाबीन उदंड पिकल, डाळीचा भाव तेजीत राहील असे भाकीत केले. बुधवार तारीख 4 रोजी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सायंकाळी 5 वाजता आप्पाचीवाडी कुर्ली येथील पालखी सबीना व त्यानंतर प्रमुख मार्गांवरून सवाद्य मिरवणूक काढून वाडा मंदिर, घुमट मंदिर करून पालखी कुर्लीकडे रवाना झाली. कुर्ली येथे प्रमुख मार्गावरून ही सवाद्य मिरवणूक हलसिद्धनाथ मंदिरात जाऊन या यात्रेची सांगता झाली. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन, पोलीस प्रशासन, मानकरी ग्रामस्थ, युवक मंडळांचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. AP Marathi news साठी आप्पाचीवाडीहून अनिल पाटील सह टीके जगदेव.